नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार, शनिवारचा तीस नोव्हेंबरचा गंगाखेड बैल बाजारात आलेलो. मित्रांनो, चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरला. कालच्या शनिवारचा इलेक्शन असल्यामुळे गंगाखेड बैल बाजार नगरपालिकेतर्फे बंद होता. तर आज मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बैलजोडा तसेच गोरे यायला सुरुवात झालेली मित्रांनो. बाजारात बैलजोडा थोड्या आता कमी व्हायला, तर गोऱ्यांची प्रमाण वाढायला बाजारामध्ये. तर आजच्या बाजारभाव काय आहे गोऱ्यांचे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओ. सफर सफर में नहीं है सफर.
सारखे दोन्ही असे का नंबर एक देत काहीच नाही. हा नंबर एक ते राहू दे गोविंदा, राहू दे इकडे. राहू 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 उभं राहू दे.
कामाला पाच काम नाही द्यायला.
नाही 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 नाही, कसे धरा तुम्ही?
अरे द्यायचं का तुला याच्या मनावर जबानीला द्यायचं का?
जमतंय का पंच्याहत्तर ला?
हा, दे, दे कोणाला द्यायचं मी गाडी होतो.
सत्याहत्तर एक सत्याहत्तरच्या कमी एकही रुपये करायचे ऐंशीच्या कमी द्यायचे नाही, पण जाऊ द्या कडे ओळखी पाळखीचे माणसं आहेत तोंड
वापस
बरं बघा मित्रांनो, त्याच्यातलं त्याच्या मागायले पंच्याहत्तरला मागायले, सत्याहत्तर म्हणायलेत.
कुठं तरी काय भटा असेल तर मला दाखवून तुम्ही. कोण देईल पंच्याहत्तरला? सामर का करता ते? एक वरस आपले घरच चालेल तुला केली त्यांना. आवतेनी जात गाडीचं
झोप रे, झोप. झोप म्हणलं तर आता आहे का?
मी पाचशे कमी केलं त्याच्या माघारी.
मग म्हणून आम्ही साहेब का म्हणून असं हा?
मी त्याच्या माघारी पाचशे एकही रुपये कमी करणार नाही. नाही सत्याहत्तरच्या नाही रे, हे बयाना घेतलं बयाना सत्याहत्तरच्या कमी मला द्यायचं नाही.
काय माझा येड्यावानी. हा? मग आम्हाला कळलं नाही गेलं. हा? काय पाचशे कमी केले?
द्यायचं का पंच्याहत्तर ला?
हा?
नाही नाही देणार. सत्याहत्तरच्या कमी एक पाच रुपये होईना.
अरे देऊन व्हा मोकळं, पैसे अवताला लावून नीट घ्या जागेवर.
पटलं तर घ्या, नाही तर थोड्याला द्यायचं. आता आता लावा हो, चला ढोर बघून घ्या.
हा?
वर बघूनच गेलो, तुला बघून घेईन.
मग आम्ही बी बघूनच गेलो की जात चांगली दिसायला म्हणून आम्ही बी गेलो. आम्ही काय निवड डोळे लावून गेलो.
असल्या ढोराची एक लाख दहा हजार, एक लाख पाच हजार किंमत म्हणाले.
अरे द्या म्हणल्या पण ए, घ्या ना भाऊजी.
हा? आता काय घ्यावा?
भाऊजी सत्याहत्तर म्हणजे लास्ट.
जबानी गेली पंच्याहत्तर ला द्यायची असली तर द्या म्हणा.
सत्याहत्तर ला द्यायचे, कमी द्यायचे नाही. इथं लावून देतो हो, चला अवताला लावून घ्या, गाडीला लावून घ्या. हा काजी, एक एक गोष्ट ऐकून जा, एक गोष्ट ऐकून जा.
उभं काय रे करायचं?
तुम्हाला जाग्यावर म्हणलोय मी, तुम्हाला जाग्यावर म्हणलोय, तुमच्यासाठी हे आहे, दुसऱ्यासाठी हे नाही.
तुयानं होतंय का? तुयानं होतंय का?
हा नाही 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 सत्याहत्तरच्या कमी नाही, नाही एकही रुपये कमी कर.
जाय. पैसे अवतार लावून घे म्हणा. पैसे अवतार लावून घे.
नाही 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 एकही रुपये कमी देणार,
होते त्याच्यात मोठं पंच्याहत्तर पाचशे घ्या, चला जाऊ द्या.
एक रुपयावर देणार
सत्याहत्तर ला देणार आहे.
माणसानं ऐकायला पाहिजे वजना वजनीत काम.
ना, एक रुपया एक रुपयावर देणार.
पंच्याण्णव हजार भाव होत,
ए धर,
घ्या मोजून घ्या.
पंच्याण्णव
हे घे
ए, पैसे मोजून
हजार भाव. नाही नाही वैसे
घे, घे पैसे. तीन हजार रुपये बयाना, तीन हजार रुपये घे बयाना, घे तीन हजार.
ऐका तुम्ही, ऐका ऐका ऐका,
आणि अवताला द्या बैल.
ठोकलाय माणसानं.
हे धरा तुमच्या हातात, हे धरा.
हा काय म्हणा, हा बोला.
तुम्हाला दाजी एक आवडतात काय सत्याहत्तरला? सत्याहत्तरला आवडतात का?
तेच लावलंय का चुकाले का काही म्हणलं होते ना द्या.
सत्याहत्तरच्या कमी मला परवडणार,
ए चला बघा.
त्याच पंच्याहत्तर ला जमान गेली.
मला परवडणार, मला ऐंशीच्या खाली परवडणार.
हा
अरे देऊन होय मोकळा.
तुम्हाला सत्याहत्तर म्हणलोय ते म्हणलोय, पटलं तर घ्या नाही तर राहू.
तटच मारत असतो
जट हो, पंच्याण्णव हजार भाव आहे, भाव पंच्याण्णव होत, भाव पंच्याण्णव सांगल्यावर हे ना आता सत्याहत्तर ला म्हणलो घ्याव की नाही मग?
एकच बोलायला असतो. जाऊ दे, हे जमानी लोक बोलत एकच शब्द बोलतात.
हा नाही नाही द्यायचे नाही नाही.
काय करायचं मग? चला मग पुन्हा गेल्याशी आहे ना बघ
आता मी जा म्हणणार गेलो, तुम्ही शेतीला तुम्ही घ्या म्हणालो, आता बी तुम्हाला जा म्हणणार गेलो.
त्याच्या नशिबात
कुठून बोलणं आलो काय नाही आलो का आमच्या कमराला पैशात तुझे बैल आम्ही सोडून नेणं आल्या याच्यात का पंच्याहत्तरच्या माणसं म्हणजे चौऱ्याहत्तरच्या नका म्हणलो याच्यात
तुम्हाला ऐंशीच म्हणायचे होते, होय हो, तुम्हाला ऐंशीच म्हणायचे.
काय म्हणायचं मग?
सत्याहत्तर ला द्यायचे, पटलं तर घ्या नाही तर राहू द्या. चहा पाहिजे तो सगळ्याला तुम्हाला. हा बैल घेऊ नका, चहा पाहिजे तो.
खूप मोठा शहाणा पाहिजे आम्हाला काय आले त्याने म्हणले पाचशे कमी.
हा नाही नाही म्हणाय नाही म्हणाय नाही, सत्याहत्तर ला द्यायचे, मला कमी द्यायचे.
वासरू.
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. दाती कशी आहेत?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. कामाला गिमाला ह्याला पूर्ण खात्री.
लावून देऊ. हो.
तर बघा मित्रांनो, दोन दोन दातीत, नावा नावलगावचे, पूर्ण खात्री राहील. दाताला दोन दोन आहेत, सारखा जोड आहे. एक नंबर टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. दावणच आहे यांची पूर्ण. जवळपास दोन जोड्या एक सिंगल पाच बैल आहेत. किंमत किती म्हणली?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. पलीकडे ह्याची काय म्हणली?
नव्वद.
नव्वद जोडीची का? दाताला कशी ते?
सहा सहा एक चार एक सहा.
एक चार एक सहा. ढवळा दे, ढवळा भांडा चार आहे का? त्याची काय म्हणाली? पंचेचाळीस म्हणाली का? कामाला याला झुपल्याला का ते? बरं बरं बरं. गाव नाव नाव बघा मित्रांनो. आपलं नाव काय?
विलास.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याऐंशी बारा सदतीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी त्रे त्र्याऐंशी बारा सदतीस. तर मित्रांनो, दर बाजार यांचे दावण राहते, नावा नाव लगायचे. आज बाजारातील एक नंबरचा जोड आहे मित्रांनो यांच्यापाशी. ढवळा भांडा देवणी क देवणी या एक नंबर एक शिक्का असा चांगला क्वालिटीचा एकदम जोड आहे. जर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर बघा मालकाचा नंबर दिला आहे. पुरी कुठे आहे ती?
इथे लोक हा
लवगाव. दाताला कसे आहेत?
त्याला सहा सहा.
दोन्ही सास आहेत का?
हो हो
घरचे आपले? शेतकरी का आपण?
हो.
काय म्हणाले जोडीचे?
जोडीचे एक नव्वद.
एक नव्वद सांगायले का?
हो समजे नंबर एकचे.
कामाला की मला एक नंबर आहे. तर बघा मित्रांनो, सहा सहा दामपुरीचे लवगाव पसली. एक नव्वद म्हणाले. सहा सहा आहेत दाताला, मोठे आहेत सारखे दोन्ही पण.
हळी इथल्या बैलजोडीसारखी बैलजोडी आहे मित्रांनो. दाताला सहा दात, कामाला कशा लावून घ्या, पूर्ण खात्री दिली जाईल. आपलं नाव काय?
प्रकाश बालासाहेब चव्हाण.
मोबाईल नंबर तुमचा?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याऐंशी पंचावन्न एकसष्ट.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याऐंशी पंचावन्न एकसष्ट. आपल्या चॅनलतर्फे आले व्यवहारात कमी जास्त होईल.
हो हो.
ठीक.
हे रे.
मामा पांढरगाव. बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे आहेत गाव पांढरगाव. ढवळा भांडा कलर, बांगडी शिंगाला, थोडं वानरामध्ये येते तोंडाला, कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही. हत्तीवणी मोठ्या मापाचा जोडी, दोन्ही सारखे एक शिक्का जोड आहे. जरा असं असं पलीकडे तोंड दाबा ना त्याचं. हा बस बस बस.
आले दोन नाही
नवीन आणले का? किंमत काय म्हणले मामा?
दोन पस्तीस.
दोन पस्तीस सांगायले का? दाताला का आलेले आहेत का? बरं बरं. घरचे का शेतकरी?
घरचे. शेतकरी.
बरं बरं. पांढरगावचे शेतकरी दोन पस्तीस सांगायचे मित्रांनो. दाताला जुळक, ढवळा भांडा कलर, बांगडी शिंगाला, पायाला गेले एकदम निर्मळ. कामाला कशा हाणून घ्या, उसात गिसात काही बटा नाही.
मला काय वरी दोन.
नाव काय मामा तुमचं?
बिरजीलाल.
बिरजीलाल का? नंबर माहिती आहे का? Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस झिरो तीन एकावन्न अकरा.
हां हां ठीक. व्यवहारात होईन कमी रेमी?
हा.
व्यवहारात कमी रेमी होईन, सौद्यात कमी रेमी होईन. ठीक. बघा मित्रांनो, जांभळा कपाळाला टिक्का. कुठला आहे बाया? कोणत्या गावचा आहे? इथलाच आहे का? कसा आहे दाताला? चार दाताला. काय म्हणाली किंमत हो?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काम आले की मला चांगला चालू आहे, मारत गिरत नाही काय? गॅरंटी राहील का? नाव नंबर काय हो तुमचा? हो का?
कुठले तो हे गोरे?
राणी सावरगाव.
काय म्हणाले बाबा याची?
ये एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार सांगायले का? गाडीला वखराला कायला धरले का बाबा? लावाय नाही का तू? हा. ढवळे भांडे एकवीस सांगायलेत मित्रांनो. साडे तीसच्या आपलं चार फूट हाईट येईन. लहान वास वर्ष दीड वर्षाचे असते ना बाबा?
पंधरा पंधरा महिने.
पंधरा पंधरा महिन्याचे आहेत का? हा. राणी सावरगावचे पंधरा पंधरा महिन्याचे ते एकवीस म्हणालेत. नंबर आहे का बाबा तुमचा? मोबाईल नंबर डबल आठ छप्पन त्र्याऐंशी पंच पंचवीस ऐंशी.
डबल आठ छप्पन त्र्याऐंशी पंचवीस ऐंशी.
किती जोड्या आहेत आपल्या?
आपले पाच सात बैल.
सात बैल आहेत का? ही कशी जोडी दाताला?
हम्म
दाताल्याला कशी जुटलेली का?
आली जाताला नेमकी. हो, धुतलेली.
याची काय म्हणाली?
त्याचे एकवीस सांगेल.
सांगायला एकवीस सांगायला, व्यवहारात कमी रमी होती समजा.
हो, कमी जास्त करू.
कामाला गिमाला एकदम पक्के.
कामाला समजे काय.
हे कसे?
त्याचे एक दहा.
एकदा दाती कशी जुळक आहेत काही बी?
नाही, सहा सहा दाती.
सहा सहा दाती आहेत. कामाची गिमाची एक एकदम चांगले आहेत.
समजे.
हे हे दाती आले, याची काय म्हणाले?
ते दाती आले. त्याचे एक पाच.
एक पाच म्हणाले. कामाला गिमाला एक नंबर आहेत ना?
हा नंबर आहे.
हे ढवळा कसा आहे दाताला?
ढवळाला सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हम्म.
कामाचा गिमाचा एकदम पक्का.
पक्का.
किंमत काय म्हणली याची?
तिची पासष्ट हजार.
पासष्ट हजार. तर बघा मित्रांनो, यांच्या दावणीला आज तीन जोड्याने एक सिंगल बैल आहे. गाव तरोडा, तालुका जिल्हा परभणी. आपला मो नाव आणि मोबाईल नंबर काय?
सलमान युनुस खान पठाण.
मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
तर बघा मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला. गाव तरोडा, तालुका गंग तालुका परभणी आणि जिल्हा परभणी. मित्रांनो, तर कोणी घेण्याचे इच्छुक असतील बघा, दर बाजार यांची परभणी गंगाखेड या दोन बाजार यांची दावण राहते मित्रांनो. घरी देखील असले तर याच्या घरी मिळून जातील मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारच्या बैल जोड्या त्यांच्या. व्हायरस नाव हे दातालेला कसे दातालेला जुळले दाताला.
हा दाताला आली दाता. हो, कामाला लावून देऊ तो कोणाला बी.
कामाला गिमाला एक नंबर आहे. पूर्ण खात्री.
हो हो, चेक आपली.
माऱ्या बाशा जुल्या गेल्या बारा बटे एक जोड आहे.
हो हो,
काय किंमत काय ठेवली याची?
एक लाख तीस हजार सांगायचे.
एक लाख तीस हजार सांगायची. द्यायला घ्यायला कशी होती नाही?
द्या, देऊत कमी जास्त करून.
आपलं गाव पेटशिव.
गाव पेटसून.
नंबर काय?
हा मग हा नंबर तुम्हाला माहित नाही का हो?
नंबर काय? नंबर नंबर रेग्युलर नंबर.
हा
बरं, तर मित्रांनो, जे मामाचा रेग्युलर नंबर आहे तेच आहे त्याचा रेग्युलर नंबर. खिलारमध्ये जोडी एकदम शिक्का फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. जर व्यवहारात कोणी आले तर कमी जास्त होऊन जाईल. ह्याच ह्याचा जोडी का एकच आहे?
गरीब बाजू. हा जोडी आहे.
जोडी एक आहे का?
याला जोडी त्याचा याला आता एस टी ना.
यायला का? बरं बरं.